पप्पा, मला पतंग ते घ्यायचं आहे. मी मम्मीला सांगितलं पण मम्मी नाही म्हणते.
अच्छा, अरे छाया.
काय?
छाया.
काय हो?
काय ग, हा काय पतंग मांजा बोलतोय?
आता मी बघा <clears throat> सकाळच्या आजच्याच पेपरला पण बघते. पेपरला बघा काय काय ऐकायला येतंय आता सध्या. अहो, त्याला पतंग घेऊन द्यायला कोण नाही म्हणतंय, पण तो नायलॉन मांजा वापरायचा म्हणतो.
नको बाळा, नायलॉन मांजा. नायलॉन मांजा कसं असं माहिती आहे का, गेल्या वर्षी ना माझा एक मित्र होता जवळचा, त्याला अक्षरशः दोन मुलं होते, एक सातवीला होता, एक चौथीला होता. आणि तो गाडी घेऊन जात असताना त्याचा गळा कापला, तो जागीच गेला. त्याचे लेकरं उन्हात पडले, माहिती आहे का? त्यांचं कोण शिक्षण करतं, काय करतं? तू कर ना, तू घे ना मांजा वगैरे. मांजा म्हणजे तू दोरा वापर ना, पण नायलॉन मांजा नको वापरू. कारण कसं आहे माहिती आहे का, आजकालच्या दुनियामध्ये काय होतं आहे, पक्षी मरताय, हे मरताय, ते मरताय. त्यामुळं धागा वापरण्याची आपल्याला लोकांनी, तू पण नको वापरू, तू तुझ्या मित्रांना सांगत जा की वापरत नको जाऊ.
नाही, मला पाहिजे.
नको ना बाळा असं करू. सांग छाया जरा समजून तुझ्या याच्यामध्ये. हं?
आता मी तुला सांगितलं ना, 500 नाही किती पण पैसे लागू दे, खूप पतंग उडव मस्तपैकी. आपण रेशमचा मांजा आहे किंवा मग अजून दुसरा आता तो नवीन निघाला ना पंडा मांजा, तो पण चांगला आहे वंश. आणि पतंगच उडवायची ना, छंदच पूर्ण करायचा.
हां.
हे काय बाळा, तू पण आज जर हट्ट धरला, उद्या तुझ्या मागे लहान लहान तुझे भाऊ आहे, बहिणी आहे, ते पण तसंच म्हणतील. किती आपण बघतो ना, किती पक्षी मेलेले असतात, आपण पेपरलाही बघतो, हे बघ, आणि टीव्हीला पण आपण बघतो. हे चुकीचं आहे ना. हं? पतंग म्हणजे काय आहे, सगळ्यांनी मिळून एकामेकासोबत आनंद साजरा करणं. आणि नायलॉननी काय होतं, पक्षी पण मरतात किंवा मग आपण बघतो कितीतरी अशा हे घटना घडतात ना बाळा. तुला आमच्या बाबतीत असं घडलं तुला चालेल का? हं? आम्हाला जर काय झालं तुला चालेल का? आवडेल का तुला? नाही ना.
तुझ्या बाबतीमध्ये पण तुझ्या बाबतीमध्ये पण का वाईट घडलं आवड, कारण कसं आहे, गच्चीवरून तू पडू शकतोस किंवा कशा धागा वाढायला गेला इकडे तिकडे ढकलू शकतो, पडू शकतो, डोक्याला मार लागू शकतो, हात मोडू शकतो, पाय मोडू शकतो.
मग काय करायला पाहिजे?
ते आम्हाला चालणार नाही, आम्हाला दुःख होईल की आम्ही आमचा एवढा मोठा पोरगा गमावला. त्यामुळे तुला काय वाटतं तू सांग.
सॉरी पप्पा, मी परत नाही करणार. Sorry mummy.
ठीक आहे, ओके, thank you.
नुसतं सॉरी नाही, तुझ्या बरोबरच्या सगळ्या मित्रांना पण हे सांगायचं की आपण सगळे पतंग उडवायचं, संक्रांत सेलिब्रेट करायची, पण नायलॉन मांजा वापरायचा
हो.
नाही, नायलॉन मांजा वापरायचा नाही.
नाही. नाही.
सॉरी सर्वांना. मी माझ्या मित्रांनाही सांगेल नायलॉन मांजा वापरू नका आणि मी पण नायलॉन मांजा नाही वापरणार. आणि बाकी सगळ्यांना happy Sankranti.
Happy Sankranti.
Happy Sankranti.